सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो भगिनींनो आणि मातानी खरं तर दोघांची भाषणं संपली ना की एकत्र एक आरोळ्या ठोका हो <स्था> खर तर आज मोर्चा निघायला पाहिजे होता <स्था> <स्था> तोंडानेच आहे ना बस बस मोर्चा खरं तर निघायला पाहिजे होता मराठी माणूस कसा सर्व बाजूनी एकवटतो याचं एक, एक चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली खरं तर आजचाही मेळावा हा खरं तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता मैदान ओसंडून वाहिलं असतं अख्ख पण पाऊस आहे पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये आणि म्हणून आज तुम्हाला सर्वांना इथे यावं लागलं मी बाहेर जे उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आज आतमध्ये येतानाही आलं परंतु आता काही स्क्रीनवरती आटपा मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी खरं तर सुरू झाल्या आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही जे अनेकांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं आता बऱ्याचशा सगळे चॅनेल्सचे सगळे कॅमेरे तिकडे लागले आहेत इकडे लागले इकडे लागलेत आता संध्याकाळी सगळं सुरू होईल आता काय वाटतं काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती कोणी कमी हसलं का कोणी जास्ती हसलं का कोणी बोलतायत का आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्येच फार रस असतो अनेकांना खरं तर आजचा हा मेळावा मोर्चालाही तीच घोषणा होती आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही मराठी हाच अजेंडा माझ्या मराठीकडे माझ्या महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी ठरलं ना आपलं सगळ्यात शेवटी द्यायच्या गोष्ट बसा शांत बसा खर तर हा प्रश्नच अनाठाई होता काही गरजच नव्हती हे कुठून अचानक हिंदीचं आलं मला काही कळलं नाही मला अरे हिंदी कशासाठी हिंदी कोणासाठी हिंदी त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही कोणाला विचारायचं नाही शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही कोणाला काही विचारायचं नाही बस आमची सत्ता आहे आमच्याकडे बहुमत आहे आम्ही लादणार तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर एक पत्र लिहिलं दोन पत्र लिहिली नंतर ते दादा भुसे मायाकडे आले मला म्हणाले की आम्ही काय म्हणतो एवढं समजून तर घ्या एवढं काय म्हणतो एवढं ऐकून तर घ्या म्हटलं दादा तुम्हाला एक गोष्ट सांगतो तुम्ही काय सांगता ते ऐकून घेईन पण ऐकणार नाही मराठीच्या विषयामध्ये त्याच्यात तुम्ही तिसरी भाषा त्रिभाषा सूत्र कुठलं त्रिभाषा सूत्र आणलं सूत्र ज्या वेळेला आलं ते फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकार केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधल्या दुव्यासाठी म्हणून हे त्रिभाषासूत्र फक्त आणलं आज कोर्टातही नाही तुम्ही हायकोर्टात जा सुप्रीम कोर्टात जा इंग्रजीमध्ये सगळ्या गोष्टी होतात कुठे आहे सूत्र मग मा मला सांगायला लागले म्हणे केंद्रीय शिक्षण धोरणामध्ये त्या धोरणातही नाही रा केंद्राच्या शिक्षण धोरणात इतर कोणत्या राज्यातही नाही महाराष्ट्रात प्रयोग करून पाहिला तरी दक्षिणेची राज्यता हिंगल विचारत नाही घ्या ना पेटून उठतो त्यावेळेला काय भरतं आणि काय होतं हे आज राज्यकर्त्यांना समजलं असेल त्याशिवाय का माघार घेतली हरणिया मुळव्यात पित्ताचे विकार पित्ताशयाचे खडे हयाट सरणीय या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा